रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्यासंदर्भात व त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी Nmo Shetakari महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी राज्य सरकारच्या माध्यमातून व केंद्र सरकारच्या माध्यमातून PM किसान योजनेचा 18वा हप्ता वितरित करण्यात आलेला होता. त्याचबरोबर Nmo Shetakari महासन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता वितरित करण्यात आला होता. शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी एकत्रितपणे 4000 रुपये वितरित झाले होते. पण बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ते अद्यापही पैसे जमासुद्धा झाले नाहीत. त्याचं नेमकं कारण काय आणि येणाऱ्या PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचं व Nmo Shetakari महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचं वितरण कधी होणार आहे त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण पुढच्या 2 ते 3 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आणि दुसरी एक महत्त्वाची सूचना म्हणजे तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, PM किसान योजना म्हणजे केंद्र सरकारच्या धर्तीवर वार्षिक शेतकरी बांधवांना 6000 रुपये दिली जाणारी योजना व त्याचबरोबर महायुती सरकारच्या माध्यमातून मागच्या एका वर्षापासून 2 वर्षापासून राबवली गेलेली मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून राबवली गेलेली Nmo Shetakari महासन्मान निधी योजना म्हणजे केंद्र सरकारचे 6 आणि महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना राज्य सरकारचे 6 असे मिळून वार्षिक 12,000 रुपये येत गेले. तर शेतकरी बांधवांना त्या योजनेचा 5 हप्ते वितरित झालेत व PM किसान योजनेचे आतापर्यंत 18 हप्ते वितरित झालेत. आता PM किसान योजनेचा 19वा हप्ता व Nmo Shetakari महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता एकत्र येऊ शकतो का? तर शेतकरी बांधवांनो, हे दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत. या दोन्ही हप्त्याची तारीख निघून गेली आणि डिसेंबर शेवटच्या महिन्यामध्ये या दोन्ही हप्त्याचं वितरण होणार आहे. तर त्याचं कारण एक म्हणजे की महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी PM किसान योजनेचा 18वा व Nmo Shetakari महासन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता वितरित करण्यात आला होता. तर शेतकरी बांधवांनो, हे दोन्ही हप्ते महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या शुभहस्ते वाशिम यवतमाळ दौऱ्यावर या दोन्ही हप्त्याचं वितरण करण्यात आलं होतं आणि शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 4000 रुपये एकत्रितपणे जमा केले होते. पण बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही PM किसान योजनेचा 18व्या हप्त्याचं व Nmo Shetakari महासन्मान योजनेच्या 5व्या हप्त्याचं अद्यापही वितरण झालेलं नाही. तर त्याचं कारण एक होतं की राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून 2 ते 3 महत्त्वाच्या अशा अटी घालून दिल्या होत्या. ती पहिली अट होती म्हणजे eKYC पूर्ण असणे, बँक खात्याशी आधार संलग्न असणे, लँड सीडिंग नंबर S असणे. हे 3 डॉक्युमेंट ज्या शेतकरी बांधवांचे बरोबर होते त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्याप आतापर्यंत PM किसान योजनेचे 18 व Nmo Shetakari महासन्मान योजनेचे 5 हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी बांधव, आता राहिला प्रश्न नमोच्या 6व्या व PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याच्या संदर्भात. तर शेतकरी बांधवांनो, राज्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती. रणधुमाळी पार पडली. रणधुमाळीमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुती सरकारच्या जागा जास्त आल्यामुळे महायुती सरकारचा पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार आहे. येणाऱ्या 5 डिसेंबरला महाराष्ट्राच्यामध्ये पुन्हा एकदा महायुती सरकारच्या माध्यमातून नवीन मुख्यमंत्री ठरवल्या जाणार आहे आणि मुख्यमंत्रीपदाचा चेहरासुद्धा दिनांक 5 डिसेंबरला ठरवल्या जाणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर शपथविधी सोहळ्याच्या दिवशी PM किसान योजनेचा 19वा व Nmo Shetakari महासन्मान निधीचा 6वा हप्ता एकत्रितपणे दिला जाऊ शकतो. कारण की शेतकरी बांधवांनी पुन्हा एकदा महायुती सरकारला निवडून दिले, महायुती सरकारला जिंकून दिल्यामुळं महायुती सरकारच्या शेतकरी बांधवांवर मोठ्या प्रमाणात खुश असल्यामुळं कोणत्याही क्षणी म्हणजे दिनांक 5 डिसेंबरला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी सोहळा आहे आणि त्या शपथविधी सोहळ्याच्या दिवशी नमोचा 6वा व PM किसान योजनेचा 19वा हप्ता सरकार टाकू शकते. कारण की महायुती सरकार पुन्हा सत्तेत आल्यामुळं शेतकरी बांधवांनी महायुती सरकारला पुन्हा एकदा निवडून दिल्यामुळं महायुती सरकार शेतकरी बांधवावर खुश असल्यामुळं नमोचा 6वा व PM किसान योजनेचा 19वा हप्ता दिनांक 5 डिसेंबरला शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दिला जाऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, आता बहुतांश शेतकरी बांधवांना PM किसानचा 18वा व नमोचा 5 हप्ते अद्यापही जर आले नसतील तर आपण आपलं बेनिफिशरी स्टेटस लवकरात लवकर चेक करून घ्यावं. कारण की कोणत्याही क्षणी नमोचा 6वा व PM किसान योजनेचा 19वा हप्ता वितरित होणार आहे. त्यामुळे आपलं बेनिफिशरी स्टेटस आपण महाई सेवा केंद्रावर जाऊन चेक करू शकता किंवा आपल्या मोबाईलवर सुद्धा बेनिफिशरी हे PM किसान किंवा नमोची ID टाकून गुगलवर नमो किंवा PM किसानचे नाव टाकून आपण गुगलवर सुद्धा आपल्या मोबाईलसुद्धा बेनिफिशरी स्टेटस चेक करू शकता की आपला प्रॉब्लेम नेमका कुठं अडकलेला आहे आणि आपला जर प्रॉब्लेम असेल तर 1 ते 2 दिवसामध्ये आपण सॉल्व्ह करावा. कारण की डिसेंबर महिन्याच्या कोणत्याही तारखेला किंवा जर जमलं तर दिनांक 5 डिसेंबरलाच, कारण की शपथविधी सोहळ्याच्या दिवशीसुद्धा जमलं तर या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं PM किसान योजनेच्या केंद्र सरकारच्या धर्तीवर दिले जाणारे PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्यासंदर्भात व त्याचबरोबर केंद्र राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून राबवली गेली शेतकरी बांधवांना वार्षिक 6000 रुपये देणारी Nmo Shetakari महासन्मान निधीच्या 5व्या हप्त्या 6व्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.